आर्णी शहरालगत वाहणारी अरुणावती नदीपात्राची दुर्दशा बघता जुनी वस्ती पोलीस स्टेशन जवळील नदीत पूल असलेला नदीपात्र त्वरित स्वच्छ करण्यात यावा अशी मागणी ज्येष्ठ पत्रकार रफिक सरकार यांनी केली होती. मान्सून पूर्वतयारीत नदी नाले स्वच्छ करण्यात यावे असा आदेशही जिल्हाधिकाऱ्यांनी राबवला आहे. या रास्त मागणीची दखल आर्णी नगर परिषदेला घेणे भाग पडले आणि एकवीस मे रोजी जेसीबी मशीनद्वारे नदीपुलात एक वर्षापासून अडकलेले लाकडी खोड आणि मलबा काढण्यात आला. त्यामुळे येणाऱ्या पुराचा प्रवाह सुरळीत झाला आहे. मात्र इतर समस्या जशास तशा आहे. दरम्यान आर्णीच्या मुख्याधिकाऱ्यांनी नदीपात्राची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी नदीपात्र सफाई आणि नदीकाठची पिचिंग करण्यासाठी मोठा बजेट पाहिजे, नगर परिषदेची नवीन कार्यकारिणी आल्यानंतर पाहू असे त्यांनी सांगितले. अरुणावती नदीपात्राची दुर्दशा पाहता ज्येष्ठ पत्रकार रफिक सरकार आणि जुनी वस्ती पोलीस स्टेशन भागात नदीकाठी राहणारे ब्रह्मा गुप्ता, रणजित श्रीवास, अमीन मळनस, माताबद्दल श्रीवास, मुबारक मळनस, शिवशंकर श्रीवास, युनुस मळनस, सिद्धेश्वर शुक्ला आणि वास्तव्यास असणाऱ्या अनेक लोकांनी नदीपात्र स्वच्छ करण्याची मागणी केली होती. एकवीस मे रोजी नगर परिषद कर्मचारी आणि मुख्याधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली आणि जेसीबी मशीनद्वारे नदी प्रवाहात होणारा अडथळा मोकळा केला. भविष्यात अरुणावती नदीपात्र संबंधात इतर मागण्या सुद्धा पूर्ण होतील अशी अपेक्षा उपस्थित लोकांनी यावेळी बोलून दाखविली. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.